नमस्कार मित्रांनो, सर्वांना माझा जय महाराष्ट्र. मी तुमचा सर्वांचा लाडका कबड्डी खेळाडू Akash Shinde. मित्रांनो, खूप दिवस झाले मी माझा यूट्यूब चॅनल ओपन केला होता, पण त्याच्यावर काही ब्लॉग टाकला नव्हता. तर आज मी माझा पहिला ब्लॉग बनवण्याचा प्रयत्न करतोय, तर बघू कसा बनतोय. चला तरी आता आम्ही निघतोय. आता बाकी आपल्या पार्टनर्सला घेऊ रस्त्यात. नमस्कार मित्रांनो, तर आपली आता टीम पूर्ण आलेली आहे. तर बघू टीम मध्ये कोण कोण आहे. प्रतीक सर. नमस्कार, मी अनिकेत नवले.
शुभम मोशी, अक्षय देशमुख,
ऋषिकेश शिंदे सर्वांचा लाडका. गणपती बाप्पा
मोरया.
एक मुखान बोला बोला जय जय हनुमान, एक मुखान बोला बोला जय जय हनुमान. तर आता आम्ही आलेलो आहे अंजनेरी पर्वतावर आणि थोडा थोडा पाऊस पण येतोय. आता आम्ही आमचा प्रवास चालू करतोय, तर तुम्ही पण आमच्यासोबत चला.
बजरंग बली की
जय. चला मावळ्यांनो.
शिव शिवाची बैल जोड.
मी आणि अनिकेत वरती आलोय, बाकीचे आमचे आणि आमचे म्हातारे मित्र खाली. म्हाताऱ्यांनो, ओ म्हाताऱ्यांनो,
वरती या.
रस्ता बघून असं वाटतंय की आता खूप कुर्सी की पेटी बांध दो, अभी चढाई करने का टाइम आ गया है. चलो
चलो.
काय अक्षय, चल.
पाऊस चालू आहे एवढा. अजून खूप काही काय बोलू.
अरे ते कुत्रे तुमच्या याच्या फास्ट चढ राहिली.
तिथे फोटो घे, म्हणजे ब्रेक लागली.
पायऱ्या पाहून आपल्या गँगने एक फोटोशूटच्या नादात एक ब्रेक घेतला होता.
जय जय श्रीराम.
फोटोशूट करायचं कारण फोटोशूट करायचं कारण फक्त एवढंच होतं की दमले होते सगळे.
फिक्स आहे.
निसर्ग हा भोवतीने आणि आपल्या मित्रांचा आणि माझा स्वतःचा आजही तर खूप चांगला फिटनेस होतोय. ग्राउंडवर जेवढा दम लागतो तेवढा इथे लागतोय. रोज फिटनेस करायचा फायदा मला होतोय आणि हे रोज टी
आणि मला
आणि हे मागचे पिझ्झा बर्गर वाले हळूहळू चालत येत आहे. बोल बजरंग बली की. फिटनेसचा फायदा होतो इथं. आणि आमचे बाकीचे मित्र, थकेल मित्र ये. घरचं जेवण खाणारे आणि ग्राउंडवर फिटनेस करणारे पोरं पुढे आणि पिझ्झा बर्गर पोरं मागे.
राजू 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 शुभम, थोडा ट्रॅक राहिलेला आहे आता 20 मिनिटाचा फक्त. शुभू दम जिरला का? How's the जोश?
शुभूचा दम पण जिरला आणि शुभूची पण जिरली. आता आपण चाललोय अंजनी मातेच्या गुफेकडे.
हे अंजनीच्या सुता,
तुला रामाचं वरदान, एकमुखान बोला बोल जय जय हनुमान.
बजरंग बली की
जय.
अंजनीच्या सुता, तुला रामाचं वरदान. आणि एक मुखान बोला बोला जय जय हनुमान. एक मुखान बोला बोला जय जय हनुमान. अंजनीच्या सुता, तुला रामाचं वरदान. आणि एक मुखान बोला बोला जय जय हनुमान. एक मुखान बोला बोला जय जय हनुमान.
मेहनत कर, पसीना बहा.
मुलांनो, जिथं जागतं उदाहरण प्रॅक्टिस करणार आहे आणि खाली बघा.
आम्ही फाटा सांभाळणार आहे.
काय?
फोटोशूट करायचं काहीच कारण नव्हतं, दिसत पण काही नव्हतं.
हा.
पण दम लागला होता.
घे.
हे अशा प्रकारे वरुण राजा सुद्धा आम्हाला दर्शन देतोय. आणि पाऊस आल्यामुळं आमच्या ट्रेकिंगला खूप आनंद आलाय. आमचे काही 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 आपले मावळे थकले होते, आता त्यांच्यात पण जोश आलाय. पहिले वाटत होत पाऊस आला पाहिजे, आता वाटतं थोडा थांबायला पाहिजे. युट्यूबला टाकून देतो व्हिडिओ. आपलं सगळं लक्ष द्या युट्यूब चालवायचं. गॉगल लावायचं कारण असं, पहिलेच आपले डोळे बारीक आहे, त्याच्यात पावसाचे फटके असे जोरात बसून राहिले तर पुढचं काही दिसतच नाही.
सोनू भाऊ, आकाश भाऊ,
तुम्हाला काय वाटतं, तुम्ही आले नाही म्हणून आम्ही ट्रिप कॅन्सल करू?
तुम्ही नाही आले. एवढी थंडी वाजते की किती वाजते काय माहिती. नमस्कार मित्रांनो, आम्ही आता पर्वत उतरतोय, पण पावसामुळे आणि धुक्यांमुळे एवढी थंडी वाजते की जेवढी आईसबात केल्यानंतर पण वाजत नाही.
आणि हे दोघं कसे गाडून बसले.
आम्हाला पर्वतावरती वानर बघायला भेटलंय, श्वान आणि वानर.
मॅगी खाल्ल्यानंतर आणि चहा पिल्यानंतर असं वाटत होतं का थोडं थंडी कमी होईल, पण जसं जसं आता आम्ही खाली उतरतोय तशी तशी थंडी अजून वाढत चालली. आता थंडी गायब करायसाठी एकच पर्याय मित्रांनो, फिटनेस करणं. आता असे प्लेन जागा बघून यांचा एक फिटनेस सेशन घेऊन टाकतो.
पण प्रवास कोणता करतोय?
देवाचा.
अरे गार डोंगराची हवा शुभेला सोसना गार.
Smile please.
मग
कॅमेरामॅन जल्दी फोकस करो.
तिकडे बघा एकदा.
वर वर जाताना सगळे हळूहळू चालले होते, खाली येताना वाऱ्याच्या वेगात पळते. कारण काय तर भूक लागली. आम्ही आता पर्वतावरून खाली आलोय, तर जे आमची आपल्या गँगमधली <laughs> आपले पार्टनर होते, जे सर्वात मागं होते पर्वत चढताना, ते पण उतरताना बजरंगबलीच्या आशीर्वादाने पुढे आले, ते बघून खूप बरं वाटलं. धन्यवाद.
शुभम हात जोड.
<laughs>